तळेगाव गावातील या सी एस सी केंद्राला आज मी या ठिकाणी भेट दिलेली आहे. भेटीचा उद्देश नेमका काय आहे तो मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. केंद्र शासनाकडून ॲग्रीस्टॅक नावाची एक शेतकऱ्यांसाठीची योजना या ठिकाणी सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याची नोंदणी ही आपल्याला सी एस सी केंद्र चालकांकडे करायची आहे. म्हणजे आपल्याकडे आता सातबारा संगणकीकरणाच्या अनुषंगाने सर्व जे आपले सातबारा किंवा आटा आहेत ते आता ऑनलाईन झालेले आहेत, बरोबर. तर या ॲग्रीस्टॅक योजनेच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक आपल्या जो शेतीचा जो सातबारा आहे तर आपला जो शेतीचा सातबारा आहे तो आपल्याला त्या आधार कार्डशी आपल्याला लिंक करायचा आहे. तर अशी ही शासनाची महत्त्वाची योजना आहे. या योजनेसाठी शासनाने आपल्याला विहित कालावधी याच्यामध्ये नमून नेमून दिलेला आहे. आता आपल्या Jamner तालुक्याचा जर आपण विचार केला तर Jamner तालुक्यामध्ये साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी हजार शेतकरी खातेदार आहेत आणि ही योजना सुरू झाल्यानंतर या ॲग्रीस्टॅक योजनेच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याचा जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक आपल्याला आपला जो सातबारा आहे या सातबाऱ्याशी लिंक करायचा आहे, अशी ही योजना आहे. कारण इथून पुढे काय होणार आहे, प्रत्येक शेतीच्या सातबाऱ्याच्या अनुषंगाने शासनाच्या ज्याही वेगवेगळ्या योजना आहेत, म्हणजे कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्यानंतर महसूल विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठीच्या, तर या योजनेचा जर लाभ आपल्याला या माध्यमातून जर घ्यायचा असेल तर आपली नोंदणी ही या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत जर तुमची शेतकरी म्हणून आपली जर नोंदणी त्या ठिकाणी झालेली नसेल, आपला मोबाईल क्रमांक आपल्या आधारशी लिंक नसेल किंवा आपला आधार क्रमांक जर आपल्या सातबाऱ्याशी लिंक जर नसेल तर आपल्याला या कृषी विभागाच्या किंवा महसूल विभागाच्या ज्या योजना आहेत या योजनेचा लाभ आपल्याला त्या ठिकाणी मिळणार नाही. यामुळे आजच्या या व्हिजिटच्या अनुषंगाने या तळेगाव गावामध्ये मी ज्यावेळी व्हिजिट दिली आपल्या सी एस सी केंद्र चालकांकडून आता आपल्या या संपूर्ण Jamner तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे हे आपल्या सरकार केंद्रामध्ये आपलं सुरू झालेलं आहे. Jamner तालुक्यामध्ये साधारणतः ऐंशी हजार शेतकरी खातेदार आहेत आणि आजपर्यंत जर आपण पाहिलं तर फक्त दोन हजार खातेदारांची आपली नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. मागच्या तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला Jamner तालुक्यातील संपूर्ण ऐंशी ते पंच्याऐंशी हजार शेतकरी खातेदारांची या ॲग्रीस्टॅक सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे. यामुळे Jamner तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या निमित्ताने माझं आव्हान आहे की आपण आपल्या अधीनस्थ गावामध्ये जे आपले सरकार केंद्र आहे या आपले सरकार केंद्राला आपण तातडीने आपला आधार कार्ड आधार कार्ड आणि आपला आधार शी लिंक असलेला जो मोबाईल नंबर आहे या दोन गोष्टी घेऊन आपण केंद्र चालकाकडे उपस्थित राहायचं आहे. आपलं या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्याचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आपल्या मोबाईलवर आपला आधार क्रमांक टाकून ॲग्रीस्टॅक या योजनेमध्ये ज्यावेळी शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन होणार आहे तर त्याला दोन वेगवेगळ्या प्रकारचे ओ टी पी येणार.